नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया गुढीपाडवांविषयी थोडीशी माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र महिना हा हिंदू कॅलेंडरमधील पहिला महिना असून तो अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. याच महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला हिंदू नववर्षाची सुरुवात होते. याच दिवशी गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्रीची सुरुवात होते. गुढीपाडवा हा विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, जी विजय आणि शुभत्वाचे प्रतीक मानले जाते. गुढी म्हणजे विजय ध्वज, तर पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी. या सणाशी अनेक पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. असे मानले जाते की शालिवाहन नावाच्या कुंभार पुत्राने मातीच्या सैनिकांच्या मदतीने शत्रूवर विजय मिळवला. त्यामुळे याच दिवशी शालिवाहन शकाचा प्रारंभ. पौराणिक कथानुसार ब्रह्माजींनी या दिवशी विश्वाची निर्मिती केली. या दिवसापासून सत्ययुगाची सुरुवात झाली असे मानले जाते. एका कथेप्रमाणे भगवान श्रीरामाने राक्षस बळीचा वध करून दक्षिण भारतातील लोकांना त्यास दहशतीपासून मुक्त केले. तेव्हा लोकांनी आनंद व्यक्त करण्यासाठी विजयाचा झेंडा म्हणजेच गुढी उभारली. चैत्र नवरात्रीचा पहिला दिवसही अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याच दिवशी आदिशक्तीचे प्रकटीकरण झाले. गणितज्ञ भास्कराचार्य आणि पंचांगाची निर्मिती केली. गुढीपाडवा हा फक्त सण नसून नवीन सुरुवात, विजय आणि आनंदाचे प्रतीक आहेत. गुढीपाडवाच्या दिवशी अनेक परंपरा पाळल्या जातात. घराची स्वच्छता व सजावट केली जाते. गोडधोड पदार्थ, विशेषतः श्रीखंड आणि पुरणपोळी खाल्ली जाते. तसेच नवीन उपक्रम सुरू करणे शुभ मानले जाते. हा दिवस सकारात्मकतेचा आणि आनंदाचा संदेश देतो. त्यामुळे नव्या संकल्पासह सण साजरा करावा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.